नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कुरकुरीत कडाकणी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कडाकणी बनवण्यासाठी मी हा एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपण आता हा ह्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. गूळ बुडेल एवढंच आपण पाणी घालायचं आहे. हा गूळ आता आपल्याला बारीक गॅसवरच विरघळून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण पाण्यामध्ये विरघळलेला आहे. हे आता गुळाचं पाणी गाळण्याने गाळून घेऊया. कडाकणी बनवण्यासाठी मी हे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि 4 चमचे रवा घेतलेला आहे. आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. तर हे 4 चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्स करूया. हे सर्व तेल हाताने चांगलं आपण आता ह्या पिठाला चोळून घेऊया. पिठाला तेल चोळून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे गुळाचं कोमट पाणी आहे, तर कोमट पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे आपणाला. तर थोडं थोडं टाकून आपण आता हे पीठ मळून घेऊया. तर असं लागेल तसं थोडं थोडं तुम्ही हे गुळाचं पाणी घालून पीठ मळून घ्या. एकदम जास्त ओतायचं नाही. तर आता मी हे सर्व गुळाचं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेते. जर पीठ मळताना जर गुळाचं पाणी जर कमी पडलं तर थोडंसं कोमट पाणी किंवा दूध ह्याच्यामध्ये थोडं घेऊन मळू शकता तुम्ही. तर आता आपण थोडासा याला पाण्याचा हात घेऊया आणि आपण हा गोळा चांगला मळून घेऊया.
पिठाचा गोळा चांगला मळून घेतलेला आहे. तर आता आपण 15 मिनिटासाठी भिजत ठेवूया. 15 मिनिटं झालेले आहेत. तर आता आपण पीठ आपलं व्यवस्थित चांगलं भिजलेलं आहे. तर आता थोडंसं आपण पीठ हे मळून घेऊया. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण त्याचे गोळे करून घेऊया. तर असे सर्व मी गोळे बनवून घेणार आहे. आपण आता कडाकणी लाटून घेऊया. तर मी हे थोडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही तेलही घेऊन लाटू शकता. तर अशा प्रकारे आपण हे कडाकणं एकदम असं पातळ लाटून घेणार आहे. तर कडाकणं हे लाटून झालेलं आहे. तर हे बघा, असं एकदम पातळ केलेलं आहे. अशाच प्रकारे मी सर्व आता कडाकणी लाटून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे. तर आपण आता कडाकणं टाकून घेऊया. मध्यम गॅसवरच आपण कडाकणं भाजून घ्यायचं आहे. कडाकणं भाजून झालेलं आहे. तर आपण आता काढून घेऊया. अशा प्रकारे आपले कुरकुरीत कडाकणी तयार झाले आहेत.
तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.